नमस्कार मैत्रिणींनो, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण मस्त चटपटीत आणि झणझणीत अशी उपवासाची भाजी आणि मऊ आणि लुसलुशीत अशी उपवासाची भाकरी करणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. भाजी करण्यासाठी इथे मी एक पाव भेंडी स्वच्छ धुवून सुती कापडाने पुसून नंतर कापून घेतली आहे. आता भाजी करण्यासाठी कढईमध्ये एक पळी तेल घालूया. तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं. तेल मस्त गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा जिरे, जिरे छान तडतडले की इथे बघा मी 3 ते 4 हिरवी मिरची अशा पद्धतीने लांबसर कापून घेतली आहे आणि पाव चमचा आल्याचा किस घालायचा आहे. आता हिरवी मिरची आणि आले मस्त असं परतून घ्यायचं. हिरवी मिरची आले व्यवस्थित असं परतून झालं की आता यामध्ये कापून घेतलेली भेंडी घालायची आहे आणि आता भाजीला लागेल तसं चवीनुसार मीठ घालायचं आणि आता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा भाजी व्यवस्थित अशी मिक्स करून घेतली. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि मीडियम गॅसवर एक 3 ते 4 मिनिटे या भाजीला वाफ काढायची. मीडियम गॅसवर 3 ते 4 मिनिटे या भाजीला मी वाफ काढून घेतली. मधामध्ये 1-2 वेळ भाजी मी हलवून घेतली होती. तर आता 3 ते 4 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता भाजी छान अशी शिजली आहे. भेंडीची भाजी शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही आणि त्यातल्या त्यात जर भेंडी कवळ्या असल्या तर खूपच लवकर शिजतात. आता सगळ्यात शेवटी भाजीमध्ये अर्धा लिंबाचा रस पिळायचा आहे, म्हणजे भाजी मस्त चटपटीत अशी लागते. आणि भाजलेल्या शेंगदाण्याचा 2 चमचे जाडसर असा कूट, बारीक कापलेली कोथिंबीर आणि आता भाजी व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. तुम्ही इथे बघू शकता आपली भाजी किती मस्त अशी झालेली आहे. अजिबातही चिकट वगैरे काहीही झालेली नाही. मस्त सुटसुटीत अशी भेंडीची भाजी इथे झालेली आहे. तर उपवासाची मस्त चटपटीत अशी भाजी इथे तयार आहे. तर आता भाकरी करण्यासाठी इथे मी 1 कप भगरचं पीठ घेतलं आहे. भगरचं पीठ मी मिक्सरवरतीच करून घेतलं. भगर ज्याला आपण वरी तांदूळ किंवा काही भागामध्ये वरईसुद्धा म्हणतात. आता हे जे पीठ आहे ते मी मिक्सरवरती बनवलं आहे, पण तुम्ही जर जास्त प्रमाणामध्ये भगर दळून आणत असाल तर 1 किलो भगरसाठी आपल्याला 100 ग्रॅम साबुदाणा त्यामध्ये टाकायचा आहे. साबुदाणा टाकल्यामुळे आपली भाकरी छान मऊ लुसलुशीत येते, शिवाय कडेने चिरत नाही आणि दिवसभरसुद्धा छान मऊ राहते. आता इथे मी 1 वाटी भगरचं पीठ करून घेतलं, त्यासाठी 2 चमचे साबुदाणा त्यामध्ये टाकून छान बारीकसर असं पीठ करून घेतलेलं आहे. आता या पिठामध्ये चवीनुसार मीठ घालून मिक्स करायचं आणि पीठ भिजवण्यासाठी आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे. गरम पाण्याने पीठ भिजवल्यामुळे भाकरी छान मऊ लुसलुशीत येते, दिवसभर मऊ राहते आणि भाकरी करताना कडेने कुठेही चिरत नाही. म्हणून हे पीठ आपल्याला गरम पाण्याने भिजवायचं आहे. तर पिठाचा अंदाज घेऊन थोडं थोडं गरम पाणी यामध्ये टाकायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता सुरुवातीला उलथाण्याने मी हे मिक्स करून घेतलं. आता हातानेच आता हे पीठ आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया आणि छान असा याचा गोळा तयार करूया. आवश्यकतेनुसार लागेल तसं गरम पाणी आपण यामध्ये टाकणार आहोत.
गरम पाण्याने पीठ भिजवल्यामुळे आपली भाकरी दिवसभर मऊ राहते आणि काठाने कुठेही चिरत नाही भाकरी थापताना. तर थोडं थोडं पाणी घेऊन बघा मी अशा पद्धतीने छान असं पीठ भिजवून घेतलं. आता हे पीठ भिजवल्यानंतर आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी साधं नॉर्मल टेम्परेचरचंच पाणी घेतलं आहे. पाण्यामध्ये हात बुडवून पीठ छान असं मळून घ्यायचं. मळून मळून मस्त मऊ लुसलुशीत असं पीठ करायचं आहे. पीठ जेवढं चांगलं मळलं तेवढी भाकरीसुद्धा छान येते, कडेने कुठेही चिरत नाही आणि भाकरी मस्त मऊ राहते. तर बघा मळून मळून मस्त मऊ लुसलुशीत असं हे पीठ इथे मी करून घेतलं आहे. पीठ खूप जास्त पातळसुद्धा करायचं नाही, मळून मळून मस्त मऊसूत असं हे पीठ आपल्याला करायचं आहे. बघा तुम्ही इथे बघू शकता हे पीठ किती छान मस्त मऊ लुसलुशीत असं झालेलं आहे. तर आता भाकरी करण्यासाठी या पिठाचे एकसारखे असे गोळे करून घेऊया. 1 कप पीठ आपण भाकरीसाठी घेतलं होतं, त्यामध्ये व्यवस्थित अशा 4 भाकरी तयार होतात. तर आता हे सगळे गोळे इथे मी करून घेतले. आता हे भाकरीचे जे गोळे आहेत ते सुकू नये म्हणून त्यावरती एक सुती कापड झाकण ठेवायचं आहे. आता ही भाकरी मी पोळपाटावरती थापणार आहे. त्यासाठी थोडंसं भगरचं जे पीठ आहे ते पोळपाटावरती टाकायचं. या पिठाच्या गोळ्यालासुद्धा थोडंसं कोरडं पीठ लावून घ्यायचं आणि या पिठाची अशा पद्धतीने हातावरती पारी करायची. नंतर पुन्हा थोडंसं पीठ मी पोळपाटावरती टाकून घेतलं आहे आणि आता अशा पद्धतीने भाकरी थापून घ्यायची. भाकरी छान पातळसर अशी थापून घ्यायची. भाकरी थापताना जर हाताला चिटकत असेल तर थोडंसं कोरडं पीठ हाताला लावून घ्यायचं आहे, आपण जे भगरचं पीठ केलेलं आहे त्यामधलं. आता भाकरी थापताना तुमच्या लक्षात येत असेल भाकरी अगदी व्यवस्थित थापली जात आहे, म्हणजे मऊ लुसलुशीत असं आपलं पीठ केलेलं आहे आणि भाकरी थापताना कडेने कुठेही चिरत नाही. अशा पद्धतीने सगळ्या टिप्स फॉलो करून जर तुम्ही भगरच्या भाकरी केल्या ना तर तुमच्या भाकरीसुद्धा अगदी परफेक्ट होतील. तर बघा सुरुवातीला बोटाने ही भाकरी मी सगळ्या बाजूने व्यवस्थित अशी थापून घेतली. आता या भाकरीवरती बघा आपल्या बोटाचे जे ठसे उमटतात ते प्लेन होण्यासाठी तळव्याने ही भाकरी थापून घ्यायची. बघा अशा पद्धतीने जो आपला तळवा असतो त्याने भाकरी थापून घ्यायची, म्हणजे हे जे ठसे आहेत ते अगदी प्लेन होतात आणि भाकरी दिसायलासुद्धा छान दिसते. तर बघा मस्त पातळसर अशी भाकरी ती मी थापून घेतली आहे. आता अलगद अशी ही भाकरी पोळपाटावरची उचलायची आहे आणि तव्यावरती टाकायची आहे. भाकरी तव्यावरती टाकताना पिठाचा जो भाग आहे, जो खालचा भाग आहे पोळपाटावरचा, तो वरती आला पाहिजे अशा पद्धतीने भाकरी टाकायची. भाकरी टाकताना अगदी अलगद टाकायची आहे, नाहीतर मग भाकरी मधातच फुगते. आता पिठाची जी बाजू आहे ना ती त्या बाजूने भाकरी कोरडी होऊ नये म्हणून इथे थोडंसं तेल आणि थोडंसं पाणी या बाजूने लावून घ्यायचं आहे, म्हणजे भाकरी कोरडी होत नाही. आणि खालच्या बाजूने भाकरी व्यवस्थित शेकली की आता बघा अशा पद्धतीने वरून भाकरी सुकली की आता ही उलटवून घ्यायची आणि आता या बाजूने सुद्धा भाकरी व्यवस्थित अशी शेकून घ्यायची. आपली भाकरी छान मऊ लुसलुशीत राहावी त्यासाठी या भाकरीला या बाजूने थोडंसं तूप लावून घ्यायचं. तेल किंवा तूप तुम्ही तुमच्या आवडीनुसार लावू शकता, परंतु तेल किंवा तूप लावल्यामुळे आपली भाकरी मस्त दिवसभरसुद्धा मऊ राहते. टिफिनमध्ये जरी तुम्ही ही भाकरी दिली तरीही भाकरी छान मऊ राहते. आता भाकरी पुन्हा उलटवून घेतली. भाकरी छान फुलण्यासाठी एखाद्या सुती कापडाने अशा पद्धतीने दाबून घ्यायची, म्हणजे भाकरी मस्त अशी फुलते.
तर बघा आता अशाच पद्धतीने दोन्ही बाजूने ही भाकरी मी मस्त अशी शेकून घेतली आहे. तुम्ही इथे बघू शकता मस्त मऊ लुसलुशीत अशी ही आपली भाकरी झालेली आहे. दोन्ही बाजूने छान भाकरी शेकून घेतली की आता ही काढून घेऊया. आणि आता उपवासाचं ताट आपण सर्व करणार आहोत. त्यासाठी इथे मी ताटामध्ये काकडी चिरून घेतलेली आहे आणि ही उपवासाची मस्त चटकदार अशी चटणी, ही चटणी कशी करायची याचा व्हिडिओ या आधीच मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. मस्त झणझणीत आणि चटपटीत अशी उपवासाची भाजी आणि मस्त मऊ लुसलुशीत अशा आपल्या भगरीच्या भाकरी. उपवासांना ज्यांना तेलकट पदार्थ खायला आवडत नाही त्यांनी ही रेसिपी नक्की ट्राय करा. याआधी मी तुमच्यासोबत उपवासाचा ढोकळा, उपवासाचे आप्पे व उपवासाच्या खमंग अशा पुऱ्यासुद्धा शेअर केले आहेत. त्याच्या रेसिपी आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत, नक्की बघा. तुम्ही इथे बघू शकता आपल्या भाकरी किती छान मस्त मऊ लुसलुशीत अशा झाल्या आहेत. बघा भाकरीची अगदी एकदम छोटी अशी घडी होत आहे, मस्त एका हातामध्ये याची घडी बसते, इतक्या छान मऊ लुसलुशीत ह्या भाकरी होतात. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.